आता ही आहे विघटन आणि पॉलिसल्फेटची स्लरी. किती दिवस झाले?
दहा दिवस झालेले आहेत.
दहा दिवस झालेले आहेत आणि साधारण या प्रकारची ही स्लरी बनलेली आहे. म्हणजे एक किती आता विरघडण्याचं बाकी असेल?
जवळपास आता एक ऐंशी टक्के विरघळलेला आहे.
ऐंशी टक्के विरघडलं. विरघडलं म्हणजे काय झालं की जे दाणेदार स्वरूपातलं खत आहे त्याचं पूर्ण पाणी तयार होतं. पाणी होतं म्हणजे त्या दाणेदार खतामध्ये जे काही न्यूट्रिशन आहे ते त्या बॅक्टेरियाच्या शरीरामध्ये जातं आणि बॅक्टेरिया त्याच्या शरीरामध्ये गेलेलं हे न्यूट्रिशन जे आहे ते मग पुढचे तीस दिवस, चाळीस दिवस, पन्नास दिवस कंटिन्यू त्या पिकासाठी देत राहतात. आता ही कोणती आहे सर?
नऊ चोवीस
ही नऊ चोवीस चोवीसची आणि विघटनची आपली स्लरी
जोडून.
जवळून दाखवा म्हणजे लक्षात येईल. आता याच्यामध्ये चाळीस किलोची बॅग होती ना?
हो, चाळीस किलो.
हां. आता हे ड्रीपमधून सोडलं जातं की अगोदरच काही चाळणी करून घ्यायला लागते काय नाही?
हो, ड्रीपमधून. नाही नाही, काही नाही, डाय direct drip water.
Direct drip choke up नाही होत?
नाही नाही, तुम्ही सँड फिल्टरमधून जाते.
हां हां,
थोडं जरी असलं तरी फिल्टरला हे होते, फिल्टर हा फिल्टर होऊन जाते.
फिल्टरमध्ये थांबतो. हे सगळे सल्फेट फॉर्मचे खतं आहेत, जसं मॅग्नेशियम सल्फेट, झिंक सल्फेट, हे सगळे सल्फेट दाणेदार खतं. त्याचं लिक्विड करून घ्यायचं म्हणजे ड्रीपमधून सोडता येईल. आणि या सगळ्या स्लरी मागचा उद्देश हा की जे न्यूट्रिशन आहे पहिलं लागतं तेवढं आणि लागतं तेव्हा चौदा अन्नद्रव्य देणं ही शेतकरी म्हणून आपली जबाबदारी आहे आणि ती फक्त पार पाडायची. तेवढी जरी पार पाडली तर ॲटोमॅटिक उच्चांकी उत्पादनापर्यंत आपण पोहोचतो. हे आपण वारंवार आपल्या सगळ्या प्लॉटवर सिद्ध करून दिलेलं आहे आणि त्यासाठी जास्त स्लरी आहे. याच्यामध्ये बनवताना दहा दिवसात व्यवस्थित सगळं हे होतं ना ते दहा दिवसामध्ये.
हो, दहा दिवसामध्ये.
ठीक आहे. काही प्रश्न जर असले तर कमेंटमध्ये विचारा स्लरीविषयी. आणि आपले जे इतर व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्रॉपचं नियोजन दिलेलं आहे किंवा आता येणारे जे खरीपचे पिकं आहेत, सोयाबीन आहे, तूर आहे, कॉटन आहे, कपाशी, त्याच्या शेड्यूल संदर्भातही काही प्रश्न असले तर कमेंटमध्ये टाका, त्यावर आम्ही उत्तर देऊ. धन्यवाद.